See the dreams to complete them and bring happiness, love and joy in your life.
उगवली शुक्राची चांदणी, उगवली शुक्राची चांदणी. नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्वरम्. धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहम्. सो सितारों का ज़मीं पर है मिलन आज की रात, आज की रात.
सो नाही ग बाई, दो सितारो का.
सो सितारों का ज़मीं पर है मिलन आज की रात, आज की रात. अगं तू बाहेर जाऊन बघितलं का आकाशात किती ग्रह तारे एकत्र आलेले आहे. पूर्ण आकाश असं चांदण्यांनी लख्ख भरलेलं आहे आणि खरोखरच तिथं प्रत्यक्ष कुंभमेळा चालू आहे सर्व ग्रह आणि ताऱ्यांचा. नमस्कार मित्रांनो, मी वैशाली, स्वागत आहे तुमचं Be The Best या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही म्हणाल आज वैशालीला काही वेड लागलंय की काय, का प्रेमात पडली, सारखे गाणे गाते काहीतरी. तर तुम्हाला वाटेल मी प्रेमात पडली आहे की काय. तर मित्रांनो, खरं सांगायचं तर मी प्रेमात पडलेलीच आहे आणि ती आत्ता नाही तर जन्माला आली तशीच. आणि काय कोणाच्या असं, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी कोणाच्या प्रेमात पडली. तर सगळ्यात आधी मी स्वतःच्या प्रेमात पडली आहे, त्याच्यानंतर तुमच्या सर्वांच्या प्रेमात पडलेली आहे. मी या निसर्गाच्या प्रेमात आहे. नेचर, युनिव्हर्स, आकाश, वारा, नदी, तारे सर्व गोष्टींच्या प्रेमात आहे. तर या निसर्गात ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहे, ज्या मला आवडता, ज्या मला भावता, रुचता, जे चांगलं आहे ते सर्व माझं आहे आणि त्या सर्व गोष्टींच्याच मी प्रेमात आहे. तर सर्व चांगल्या गोष्टी, चांगल्या व्यक्ती, चांगले विचार, जे मला आवडतं, जे भावतं त्या सर्वांच्याच मी प्रेमात आहे. आणि खरं सांगायचं तर आजचा व्हिडिओ हा प्रेमापेक्षाही निसर्गावर आधारित आहे आणि निसर्गातील अशा काही घटना की ज्या खूप वर्षांनी घडतात आणि ज्याचे आपण साक्षीदार असतो. तर त्यापैकीच आता जर तुम्ही आकाशात बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल किंवा तुम्ही यूट्यूबवर वगैरे भरपूर बातम्या बघत असाल तर तुम्हाला समजलंच असेल की खूप ग्रह ह्या महिन्यात एकत्र येत आहेत, अलाइन होत आहे, एका रेषेत येत आहे. तर त्यापैकी 25 जानेवारी किंवा 25 जानेवारी 24 जानेवारीच्या दिवशी 6 ग्रह एकत्र आलेले होते. आणि आताही तुम्ही जर रोज आकाशात बघितलं पश्चिमेला आपल्याला एक एकदम तेजस्वी तारा दिसतो, तो शुक्र तारा आहे. त्याच्यानंतर वरती डोक्यावर बघितलं तर तो गुरु आहे आणि त्याच्या सरळ रेषेत जर आपण बघितलं तर मंगळ आहे. तो आपल्याला लाल रंगाचा आपण उघड्या डोळ्यांनी पाहू शकतो. आणि शुक्र तारा जिकडे आहे तिकडे शनी देखील दिसत होता मागे, त्या म्हणजे त्याच्या अगदी कडा सुद्धा आपल्याला उघड्या डोळ्यांनी दिसत होत्या. आणि 25 जानेवारीला तर हे सर्व ग्रह म्हणजे 6चे 6 ग्रह अलाइन झाले होते किंवा एका रेषेत आले होते, त्यामध्ये सूर्य देखील होता. तर आपण म्हणतो की ग्रह, मग तुम्ही म्हणाल याचा काय संबंध किंवा ग्रह तारे यांच्यावर कुणाचा विश्वास नसेल, मग तुमचा विश्वास असो किंवा नाही नसो, ह्या निसर्गातील अशा काही घटना आहेत की ज्या खूप वर्षांनी घडता आहे आणि ज्याचा म्हणजे बघण्याची, साक्षीदार होण्याचे आपल्याला संधी मिळालेली आहे. आपण भाग्यवान आहोत. सर्व ग्रह आपल्याला उघड्या डोळ्यांनी दिसत आहे आणि आपण त्याचा आनंद घेतलाच पाहिजे. आणि त्यांचे आशीर्वाद म्हणजे ते ग्रह प्रसन्न तर आहेच आणि आपल्याला भरपूर आशीर्वाद द्यायला, आनंदी ठेवण्यासाठी ते आलेले आहेत. आणि आपणही त्यांना अधिकाधिक प्रसन्न करून कसं घेता येईल आणि कसं आपलं जीवन आनंदी आणि सुखमय करून घेता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तर जरी तुमचा ग्रह ताऱ्यांवर किंवा इतर गोष्ट ॲस्ट्रॉलॉजी किंवा असं याच्यावर विश्वास नसेल तरी तुम्ही आकाश निरीक्षण करावं आणि त्याचा आनंद घ्यावा. तर सर्व ग्रह तारे आपण जे म्हणतो शनी मंगळ, मग काही लोक त्यांची पूजा करायला दूर दूर जातात, तर आता तुम्हाला दूर न जाता तेच प्रत्यक्ष तुम्हाला दर्शन देण्यासाठी आलेले आहे आणि तुम्ही त्यांना प्रसन्न करून घेऊ शकता. तर तुम्ही आणि ही घटना जी आहे ती तुम्ही फेब्रुवारीच्या एंडपर्यंत म्हणजे या महिन्याच्या शेवटपर्यंत बघू शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता. तर सर्वांनीच नक्की याचा फायदा घ्या, आनंद घ्या. आता तुम्ही काही जण म्हणतील माझा काही ग्रह ताऱ्यांवर विश्वास नाही किंवा त्यांचा आपल्याशी काय संबंध, तर मित्रांनो तुम्हाला माहीत नसेल, प्रत्येक सजीव निर्जीव घटनांचा किंवा गोष्टींचा आपल्या जीवनावर, आपल्या मानसिक जीवनावर, म्हणजे आरोग्यावर त्याचा परिणाम होत असतो. काही जण म्हणतील काही सांगता कशाचा शनी कशाचा मंगळ, मी तर काही मानत नाही. पण तुम्ही मानो किंवा न मानो ह्या सर्व गोष्टी आहेत, ते त्यांचं भ्रमण, त्यांच्यात वेगवेगळ्या क्रिया घडत राहतात किंवा ते वेगवेगळ्या ऑर्बिटमधून जात असतात आणि त्याचा आपल्यावर परिणाम होत असतो. कधी सकारात्मक होतो किंवा कधी नकारात्मक होतो. आता तुम्ही म्हणाल मंगळ किती लांब, मला काय करणार आहे, किंवा शनीचा आणि माझा काय संबंध, मी काय मानत नाही कोणत्याच ग्रहाला. पण आपण मानो किंवा न मानो त्यांचं अस्तित्व आहेच आणि त्याचा परिणाम आपल्यावर होतच असतो. आता आपण सूर्याचं जर बघितलं तर तुम्ही जर म्हटले मी सूर्य मानत नाही, चंद्र मानत नाही, मग त्याचा तुमच्यावर परिणाम होत नाही का? तर तुम्ही कितीही म्हटले की मी चंद्र मानत नाही, सूर्य मानत नाही, शनी मंगळ हे सर्व काहीच मानत नाही, तरी प्रत्येक गोष्टीचा आपल्याला परिणाम होताना दिसतो. आणि हे सर्व सायन्स आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला मानलंच पाहिजे. आणि त्याच्यापासून आपण कसं म्हणजे स्वतःला सुरक्षित करू शकू किंवा आज आनंदी राहू शकू आणि त्याचा त्रास आपण कसा कमी करू शकू हे जर तुम्ही बघितलं तर तुम्ही अगदी आनंदात, मग कुठल्याही ग्रहाचा तुमच्यावर काही परिणाम होणार नाही. फॉर एक्झाम्पल, आता सूर्य आहे, सूर्य आला आणि आपण जर सकाळी कोवळ्या उन्हात गेलो तर आपल्याला डी जीवनसत्व मिळेल, सकाळची ताजी हवा मिळेल आणि याचा आपल्या जीवनावर सकारात्मकच परिणाम होईल. आपल्याला माहिती दुपारी सूर्य येणार आहे, मग त्याचं कडक ऊन लागणार आहे, तर आपण छत्री घेऊन गेलो किंवा स्कार्फ वगैरे गुंडाळून गेलो तर त्याचा आपल्याला म्हणजे त्रास होणार नाही आणि आपण अगदी आनंदाने आपलं व्यवस्थित आरोग्य वगैरे ठेवू शकतो. तर अशा प्रकार चंद्राचंही तेच आहे. जरी तुम्हाला वाटत असेल चंद्र सूर्य आपल्यावर का किंवा कोणत्याही ग्रहाचा परिणाम होत नाही, पण चंद्र म्हणजे पौर्णिमा असते तेव्हा भरती येते, अमावस्या असते तेव्हा ओहोटी येते, तर त्याचाही परिणाम होतच असतो. तसे तर चंद्रामुळे समुद्राला जशी भरती येते तसंच आपल्या मनावर देखील परिणाम होत असतो. आणि पौर्णिमेच्या काळात हे सर्व जसं पाणी ॲम्प्लिफाय होतं किंवा हाय लेव्हलला जातं, तसंच आपल्या ज्या भावना असतील त्याही ॲम्प्लिफाय होतात. मग आपण जर खुश असू किंवा प्रेमाच्या भावना किंवा सकारात्मक विचार आपल्या मनात असतील तर ते ॲम्प्लिफाय होतात आणि आपण निगेटिव्ह विचारात असू किंवा राग द्वेष करत असू तर त्या भावना आपल्या ॲम्प्लिफाय होत असतात. तर तुम्ही माना किंवा नका मानू, ह्या सर्व ग्रहांचा परिणाम आपल्यावर होत असतो. पण आपण जर त्या ग्रहांची अलाइन राहिलो किंवा त्यांच्या अकॉर्डिंग आपण आपल्यात बदल करून घेतला तर आपल्याला सर्व याचा सकारात्मक परिणाम भेटेल आणि तुमचं जीवन अगदी आनंदी आणि सुखमय होऊन जाईल. तर ग्रहांची किंवा ग्रह, तारे, निसर्ग ह्या सर्वांची कसं अलाइन व्हायचं, कसं जास्तीत जास्त आपलं जीवन सुखी करून घ्यायचं, आनंदी करून घ्यायचं, यासाठी आपण ग्रहांचा अभ्यासही पुढे बघणार आहोत. तर वेगवेगळ्या ग्रहांची रिलेटेड असलेल्या काही गोष्टी आहेत ज्या केल्याने आपला जो त्याचा परिणाम आहे किंवा त्रास होणार असेल तर तो कमी होईल आणि तुमच्या जीवनात आनंद कसा अधिकाधिक आणता येईल यासाठी आपण ग्रहांची माहिती देखील घेणार आहोत. पण आता तरी तुम्हाला ह्या महिन्यामध्ये सर्व ग्रह तारे बघण्याचा, आकाश निरीक्षण करण्याचा अतिशय भाग्याचा असा हा महिना आहे. तर ह्या ज्या घटना आहे ह्या शेकडो वर्षांनंतर घडताय आणि आपल्याला ते बघण्याचे साक्षीदार आपण आहोत. तर यासाठी आपण स्वतःला भाग्यवान समजलं पाहिजे आणि जास्तीत जास्त याचा आनंद घेतला पाहिजे आणि आपलं जीवनही आनंदी करून घेतलं पाहिजे.
तर तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त आकाश निरीक्षण करून ग्रह तारे बघता येईल, आनंदी राहता येईल आणि त्या ग्रहांचा, ताऱ्यांचा किंवा निसर्गाचा जेवढा जास्तीत जास्त आनंद घेता येईल तेवढा अधिकच चांगला आहे आणि तुम्ही तो घेण्याचा प्रयत्न करा. तर 9 पैकी 6 ग्रह हे तर अलाईन झालेलेच आहे, अलाईन किंवा एका रेषेत आलेले आहे आणि बाकीचे त्यांच्या जवळच आहे. तर तुम्ही आकाशात जर बघितलं तर खूप छान नजारा किंवा दृश्य तुम्हाला दिसेल आणि त्याचा तुम्ही आनंद घेण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, तुम्हालाही समजलं असेलच की सध्या अवकाशात अद्भुत आणि अद्वितीय अशा घटना घडत आहेत आणि ह्या घटना 100-150 वर्षांनंतर घडताय, ज्याचा आपण प्रत्यक्ष साक्षीदार होतोय आणि त्याचं सौभाग्य आपल्याला प्राप्त होतंय. आणि ह्या सर्व अद्भुत घटनांमुळेच आकाशात डोळ्यांचं पारणं फेडणारं आणि मन प्रसन्न करणारं असं विहंगम दृश्य आपल्याला दिसतंय. म्हणजे 100-125 वर्षांनंतर आकाशात 6 ग्रह एकत्र येत आहे. 21 जानेवारी ते 26 फेब्रुवारीपर्यंत आपण हे सर्व बघू शकता आणि यालाच planetary pared देखील म्हणतात. तर या प्लॅनेटरी परेडमध्ये 6 ग्रह एकत्र आलेले आहे, म्हणजेच एका रेषेत आलेले आहे आणि ते अलाईन झालेले आहे. आणि एवढंच नव्हे तर 7वा ग्रह म्हणजे मर्क्युरी, जो आपण बुध म्हणून ओळखतो, तो देखील यात येणार आहे. तो आपल्याला 28 फेब्रुवारीला बघता येणार आहे. तर अशा प्रकारे आपण 7 ग्रह एका रेषेत बघणार आहोत, planetary pared बघणार आहोत. हे सौभाग्य आपल्याला प्राप्त झालेलं आहे. तर हे सर्व ग्रह आपण केव्हा बघू शकतो? तर सूर्याच्या एका बाजूला सर्व ग्रह असतील आणि सर्व ग्रह एका रेषेत असतील, त्या दिशेने सूर्यकिरण त्यांच्यावर पडले तर आपल्याला ते ग्रह दिसतात. यामध्ये बुध, शुक्र, मंगळ, ज्युपिटर म्हणजेच बृहस्पती किंवा गुरु आणि शनी हे ग्रह आपण उघड्या डोळ्यांनी बघू शकतो. तर युरेनस आणि नेपच्यून हे ग्रह पृथ्वीपासून लांब असल्यामुळे त्यांना आपल्याला दुर्बिणीने बघावं लागतं. तर या प्लॅनेटरी परेडमध्ये किंवा या ग्रहांच्या अलाइनमेंटमध्ये आपण प्रामुख्याने 6 ग्रह जे बघत आहोत ते आहे शनी, मंगळ, शुक्र, चंद्र, सूर्य आणि गुरु. तर सर्वप्रथम संध्याकाळच्या वेळी जर तुम्ही बघितलं पश्चिमेला सूर्य बुडताना आपल्याला दिसतो किंवा सूर्यास्त होत असतो, त्याच वेळी अवकाशात आपल्याला चंद्र दिसतो, चंद्राचं दर्शन आपण घेऊ शकतो. आणि त्याचबरोबर पश्चिमेलाच शुक्र दिसतो. शुक्र तारा अतिशय तेजस्वी आहे आणि तो तुम्ही अगदी 5:30-6 पासून अवकाशात पश्चिमेला बघू शकता. शुक्रानंतर वरती जर आपण त्याच रेषेत सरळ बघितलं तर आपल्या डोक्यावर आपल्याला एक तारा दिसतो, तो आहे गुरु. आणि गुरुच्या समोर जर आपण पूर्व दिशेला बघितलं तर एक लालसर तारा दिसतो आपल्याला, जो आहे मंगळ. तर असे हे 6 ग्रह आपण प्रत्यक्ष उघड्या डोळ्याने बघतोय आणि शनी देखील आपल्याला दिसतोय, तो शुक्रच्या बाजूला आहे, म्हणजेच पश्चिमेला दिसतो. त्याची अगदी कडा सुद्धा मागे मागे दिसत होती. तर अशा प्रकारे 6 ग्रह बघण्याचं सौभाग्य आपल्याला प्राप्त झालं आहे. प्रत्यक्ष ते ग्रह आपल्याला दर्शन द्यायला आले, आपल्यावर प्रसन्न व्हायला आलेले आहेत. कारण आपण बघतो की कोणी आपल्याला सांगितलं की तुझा हा ग्रह दोष आहे, तो ग्रह दोष आहे, आपण इकडे तिकडे जातो, शोधाशोध घेतो, ज्योतिष बघतो किंवा त्या ग्रहांच्या मंदिरात जाऊन शांती करतो. पण आता हे प्रत्यक्ष ग्रहच प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद द्यायला आलेले आहे. तर आपण याचा लाभ नक्कीच घेतला पाहिजे आणि हे विहंगम दृश्य आपण एक महिना बघितलं पाहिजे. एक महिना म्हणजे फेब्रुवारी एंड पर्यंत आपल्याला ते दिसणार आहे. तर रोज संध्याकाळी तुम्ही संध्याकाळपासूनच रात्री 9, 10, 11 वाजेपर्यंत किंवा जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही त्याचा आनंद घेतला पाहिजे. या सर्व ग्रहांच्या एकत्र येण्याने किंवा अलाइन होण्याने योगायोगाने अनेक योग जुळून आलेले आहे. म्हणजे जसे की पताका योग, पौर्णिमा योग, भाद्रवास, गजकेसरी आणि असे बरेच योग जुळून आलेले आहेत. आणि या ताऱ्यांप्रमाणेच तुम्ही चमकाल, तुमचं आयुष्य चमकेल, म्हणजेच तुमचे स्टार चमकतील जर तुम्ही रिसिव्हिंग मोडमध्ये असाल तर. मग रिसिव्हिंग मोडमध्ये असणं म्हणजेच काय, तर आपण प्रसन्न असलं पाहिजे, खुश असलं पाहिजे किंवा हसत असलं पाहिजे. मन तुमचं प्रसन्नतेने भरलेलं असावं, कृतज्ञतेने, ग्रॅटिट्यूडने भरलेलं असेल, नजर सकारात्मक आणि आशेने ओतप्रोत असेल तर सर्वच गोष्टी तुमच्याकडे आकर्षित होतील. जसे आपण एखाद्या गर्दीत एखाद्या हसऱ्या व्यक्तीकडेच आकर्षित होतो, तर त्याचप्रमाणे तुम्ही जर आनंदी असाल, सुखी असाल, हसत असाल तर सर्वच तुमच्याकडे आकर्षित होतील. सर्वच म्हणजे मग अगदी व्यक्तींबरोबरच सर्व ग्रह, तारे, देव हे सर्व तुमच्याकडे आकर्षित होतील, तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. म्हणजे आपण आताच नाही तर आयुष्यभर आणि कायमच रिसिव्हिंग मोडमध्ये असलं पाहिजे, म्हणजेच आनंदी, प्रसन्न, सुखी. आणि असं जर आपण असू, रिसिव्हिंग मोडमध्ये आपण जर असू तर ग्रह, तारे, देव, निसर्ग या सर्वांबरोबरच आपण नेम, फेम किंवा आपल्याला हवं असलेलं आपले सर्व स्वप्न पूर्ण करू शकतो किंवा आपण एक मॅग्नेट म्हणजेच सर्व गोष्टींसाठी आपण मॅग्नेट ठरू शकतो आणि सर्वच हवं ते आकर्षित करू शकतो. म्हणूनच मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की तुम्ही रिसिव्हिंग मोडमध्ये राहत चला, हसत चला, सुखी समाधानी राहत चला आणि तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होतील.
आणि सर्वांनीच सुखी आनंदी राहून आणि रिसिव्हिंग मोडमध्ये राहून हे सर्व गोष्टींचा भरभरून आनंद घेतला पाहिजे. हे जे ग्रह सर्व अलाइन झालेले आहे, वेगवेगळे योग जुळून आलेले आहे, त्याचं त्या सर्वांचं सौभाग्याचं वाण लुटलं पाहिजे. म्हणून सर्व ग्रहांचे आशीर्वाद घेतले पाहिजे, त्यांना नमन केलं पाहिजे, नमस्कार केला पाहिजे, कारण ते आपल्याला प्रत्यक्ष दिसत आहे, प्रत्यक्ष दर्शन देत आहे. तरी हे सर्वच ग्रह कशाचे न कशाचे कारक आहेत किंवा ते आपल्याला काहीतरी देण्यासाठी आलेले आहेत. तर गुरुग्रह जो आहे तो ज्ञान आणि समृद्धी, भाग्य याचा कारक आहे. तर त्याच्यापासून आपल्याला ज्ञान, समृद्धी, भाग्य याचा लाभ होणार आहे. म्हणून आपण गुरुचे आशीर्वाद घेतले पाहिजे. शुक्र हा प्रेम, पैसा, प्रसिद्धीचा कारक आहे. शुक्राचं तेज घ्या, तो तुम्हाला तेजस्वी करायला आलाय. साक्षात मंगळ तुमचं मंगल करायला आलाय, सुखाचं दान, सुखाचं वाण द्यायला आलाय. तेव्हा तुम्हाला जेवढा आनंद, सुख लुटता येईल तेवढं लुटा. वाण घ्या, वाण घ्या प्रकाशाचं. खरं तर मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल पण तुमच्या माहितीसाठी मी हे मुद्दाम सांगते की 2025 हे वर्ष मंगळाचंच वर्ष आहे. कारण अंकशास्त्रानुसार देखील 2025ची बेरीज 9 होते आणि 9 हा मंगळ ग्रहाचा अंक आहे. त्यामुळे हे वर्षही मंगळचं आहे आणि प्रत्यक्ष साक्षात मंगळदेव आपल्याला दिसतोय. तर तुम्ही त्याचा भरपूर आशीर्वाद घ्या, पूर्ण त्याचा लाभ मिळवता येईल तेवढा मिळवण्याचा प्रयत्न करा. म्हणून तुम्हाला जेवढं मंगळ ग्रहाला प्रसन्न करता येईल किंवा ज्या ज्या प्रकारे, ज्या ज्या मार्गाने मंगळ ग्रह तुमच्याकडून प्रसन्न होईल तर ते सर्व तुम्ही करा आणि जास्तीत जास्त आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करा. आणि मंगळापासून आपल्याला जेवढे लाभ होतील, फायदे होतील तेवढे मिळवण्याचा प्रयत्न करा. म्हणूनच सांगते, सुखाचं दान घ्या, सुखाचं वाण घ्या. ह्या सर्व ग्रहांकडून जेवढं मिळवता येईल, जेवढं तुम्हाला घेता येईल ते घ्या. सुखाचं दान, सुखाचं वाण, वाण चंद्रप्रकाशाचं, वाण सूर्याच्या तेजाचं, वाण चांदण्यांच्या शीतलतेचं, वाण विहंगम अद्भुत दृश्याचं, वाण अनेक शुभयोगांचं, वाण भाग्याचं आणि वाण लकी स्टारचं, ब्राईट फ्युचरचं, वाण तुमच्या उजळणाऱ्या भाग्याचं आणि वाण उजळणाऱ्या भाग्याचं. तर मित्रांनो, या नववर्षात म्हणजेच 2025 मध्ये सर्वांचे स्टार ब्राईट आहे आणि सर्वांचंच भाग्य चमकणार आहे, सर्वांचं मंगल होणार आहे, हे लक्षात असू द्या.
This is the gift of time, gift of universe, gift of nature. So every event, every phenomenon is gift of nature, the gift of universe, and it's a gift of time. So enjoy the present and bring happiness, love and joy in your lives. आणखी एक विशेष घटना या काळात घडली बरं का, आणि ती म्हणजे निसर्गाच्या या ब्रह्मांडाच्या आविष्कारासोबतच आपण मानवाने केलेल्या प्रगतीचे देखील मला साक्षीदार होता आले. म्हणजे रविवारी 2 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:25 ते 7:29 या कालावधीमध्ये इंटरनॅशनल स्पेस स्टेशन वायव्य ते आग्नेयच्या दिशेने गेले आणि ते जाताना मी प्रत्यक्ष ते कॅमेऱ्यात कैद करू शकले. So lucky I am. तर हे सर्व विलोभनीय दृश्याचे साक्षीदार होण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा आणि त्याच्यातून आनंद मिळवा. तर भेटूया अशाच एका पुढील व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.